नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक दिलादायक गोष्ट. माणिकडोह ITIचे प्राचार्य शशिकांत साबळे यांनी आपल्या शेतीमध्ये नवीन एक यंत्र आणले आहे भात लागवडीसाठी. ते यंत्र असं आहे की पहिल्यांदा बैलांच्या साह्याने अगोदर अशी तासं मारली जातात, 1 मीटरच्या अंतरावरती तासं मारली जातात आणि त्या तासांच्या मधोमध ते यंत्र आहे. परंतु पहिल्यांदा ते तासं बघा, 1 मीटरच्या अंतरावरती तासं आहेत आणि या दोन्ही तासांच्या मधोमध ते यंत्र ठेवलं जातं आणि त्या यंत्राच्या साह्याने होल घेतले जातात आणि त्या होलांमध्ये भात म्हणा, गहू, बाजरी, ज्वारी, म्हणजे शेतकऱ्यांना वाटेल त्या प्रकारचे उत्पादन आपण घेऊ शकतो. ते यंत्र मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि हे असं करण्याचे उद्देश म्हणजे कमी कष्टामध्ये कमी पैशामध्ये भरपूर असं उत्पादन निघू शकतं. ते यंत्र मी तुम्हाला दाखवणार आहे, ते कसं करतात ते पण तुम्हाला दाखवणार आहे. परंतु पहिल्यांदा ही तासं वगैरे अशी मारली आहेत 1-1 मीटरच्या अंतरावरती आणि कमी माणसं आणि पैसे पण कमी, अशा कमी खर्चामध्ये भरपूर असं उत्पादन या यंत्राचा शोध माणिकडोह ITIचे प्राचार्य शशिकांत साबळे यांनी घेतलेला आहे. तुम्हाला मी आता ते यंत्र दाखवणार आहे. या अशा प्रकारचं यंत्र आहे. मजुरीसाठी लागणारे माणसंसुद्धा कमी आणि खर्चसुद्धा कमी. अशा या यंत्राने होलं वगैरे घेतले जातात आणि त्या होलांच्या मधोमध बियाणं टाकलं जातं. आणि समोरच आपले आहे ते माणिकडोह ITIचे प्राचार्य शशिकांत साबळे यांनी या यंत्राचा शोध लावलेला आहे. हे बघा, असं केलं जातं, या होलांमध्ये बी टाकलं जातं आहे, त्यामध्ये खतं पण आहे. आपल्याला जे लागेल ते बी, हरभरा म्हणा, गहू, बाजरी, ज्वारी, आपल्याला जे वाटेल तो आपण उत्पादन घेऊ शकतो.
एक नंबर झाले आहे ना, परफेक्ट झाले. इथं जरा इथून पुढे जरा चांगलं होईल.
हा, इकडे जरा माती आहे.